येतोय.
राजू शेट्टी सर आले.
हो, खाली
चला, घ्या काळजी घ्या.
नाही, उठू नको, उठू नको, नको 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 नको.
नाही, ठीक आहे, नाही, ठीक आहे, थोडंसं.
नाही, नको.
तुम्ही आले सगळे.
नाही नाही, प्लीज, नाही, त्यांना रिलॅक्स होऊन दे.
तुम्हीच तिथं म्हणजे मला वाटतं तुम्ही खाली जर हे ठेवलं.
तुम्ही एक मिनिट.
हा.
ते समजदार आहे ते.
नाही तरी सांग.
मनोजराव, काळजी घ्या. सध्या नाही भेटलं तरी चालतंय. तुम्ही एकदा भेटी जोगते झाले का मग सगळीच्या भेटी घेतोय, नाही का?
आता आम्ही सगळे निघतोय मनोज. तुम्ही शब्द द्यायचा, कोणालाही भेटायचं नाही, अजिबात भेटत नाही. दादासाहेब, या. हा, एकदम स्ट्रिक्ट राहा. बाकी काय पुढचं पुढं आहे ना आयुष्यात, तुम्हाला काय पुढं करायचं करायचं करा, पण आता हे जो पूर्ण रिपोर्ट नॉर्मल येत नाही तोपर्यंत अजिबात इथनं हालायचं नाही.
पूर्णपणे रिकव्हरी होत नाही.
तुम्ही थोडं खाली.
नाही, अजिबात हालायचं नाही, लोकांना भेटायचं नाही.
नाही नाही, काळजी आपण स्ट्रिक्टलीच केलं. हो ना, नाही, स्ट्रिक्टलीच केले. आता 4-5 जेवढे मोजकेच लोक आहेत म्हणजे घरचे.
आणि डॉक्टर, तुम्ही सुद्धा मला शब्द द्या.
नाही, मी पण नाही, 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 मी ऐकतच नाही ह्यावेळेस तर बिलकुल नाही.
तुम्ही त्यांचं ऐकायचं नाही.
तुम्ही म्हटले मी शब्द देतो.
आणि एवढं डाऊन मी आज पण बघितलं नाही.
नाही नाही नाही, ह्यावेळेस आम्हीच म्हणजे थोडस केअरफुली आहे.
ह्यावेळेस जास्तच डाऊन होतं. आम्ही अजून नाही बघितलं.
ह्यावेळेस आम्हीच जास्त केअरफुली आहे, कारण की रोजच्या हर वेळेस पेक्षा ह्यावेळेस थोडीशी खूपच जास्त डाऊन आहे कंडिशन. नाही तर दरवेळेस आम्ही ज्यूस सुरू करतो तर इझिली त्यांना हे पण होत, पण ह्यावेळेस नाही, ह्यावेळेस थोडस.
आणि कालपासून अजून शब्दच नाही ना, निघतच नाही. तोंड कोरडं पडायला लागलं आणि बोलता पण येत नाही.
तर मला वाटते की सगळे मीडिया सुद्धा आपण सगळे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.